पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हेच अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही, नाही, नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज
नानाभाऊ, नानाभाऊ, तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही. हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक 30 जून 2025 पासून
शेतकऱ्याचा अपमान केला त्यांनी, शेतकऱ्याचा अपमान केला.
काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही,
अजिबात नाही चालणार,
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही,
पाहिजे. नाही
हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
अजिबात नाही होणार, अजिबात नाही.
दिनांक 30 जून 2000, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. सभागृहाची बैठक 5 मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे.